भारताच्या 27 नागरिकांना अतिरेक्यांच्या हल्ल्यात आपला जीव गमवावा लागला. यामुळे भारताने अतिरेकी विरोधात कारवाई करण्यास सुरुवात केली. यावेळेस आमदार योगेश टिळेकरांनी भारतीय लष्कराचे अभिनंदन केले. आज देशात नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात आपल्या सैन्याचे पाकिस्तानमधील 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. यामुळे भारताच्या प्रत्येक नागरिकाची मान अभिमानाने उंचावली आहे. आज भारताच्या नागरिकांच्या कपाळाचे कुंकू पुसण्याचे काम कोणी करणार असेल तर त्यांना अशाच प्रकारे उत्तर देण्यात येईल. हा भारत नवा भारत आहे, शिवरायांचा भारत आहे. आज जे घडले आहे ते पुन्हा घडून पाकिस्तानमध्ये घुसून मारायची ताकद आहे. मोदींनी सुरू केलेले युद्ध पाकव्याप्त काश्मीर पुन्हा भारतात घ्यायचे आहे. या पाकिस्तानचा कायमस्वरूपी बंदोबस्त केला पाहिजे, ही प्रत्येक देशभक्त भारतीयांची भावना आहे, असे यावेळेस म्हणाले.
काही दिवसापूर्वी पाकिस्तान धार्जिणी दहशतवाद्यांनी काश्मीरमधल्या पेलगाममध्ये 27 निष्पाप नागरिकांचा बळी घेतला आणि या देशामध्ये अतिरेकी कारवाई करण्यासाठी सुरुवात झाली. परंतु आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपल्या सैन्याने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानमधल्या 10 दहशतवाद्यांच्या अड्ड्यांचं उद्ध्वस्त केले. साधारणतः 10 किंवा 9. आज भारताच्या प्रत्येक नागरिकाची मान उंचावलेली आहे, कारण छत्रपती शिवरायांनी ज्या हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली, ज्यावेळेस मा जिजाऊंनी शिवरायांना सांगितलं की अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि माय माऊलीच्या कपाळावरचं कुंकू सुरक्षित राहण्यासाठी हिंदवी स्वराज्य असलं पाहिजे, तर त्याच विचारानं आज भारताच्या माऊलीच्या कपाळाचं कुंकू पुसण्याचं काम जर कोणी करणार असेल तर त्याला अशाच पद्धतीनं शिवरायांसारखं उत्तर देण्याची हिंमत भारताने दाखवलेली आहे. आणि म्हणून मी सर्व सैनिकांचं मनापासून अभिनंदन करतो. अशा पद्धतीनं पाकिस्तान जर भारतावरती छुप्या पद्धतीनं हल्ला करणार असेल, बेळ हल्ला करणार असेल, तर हा भारत हा नवा भारत आहे, हा भारत शिवरायांचा भारत आहे. आणि म्हणून आज जे घडलेलं आहे हे पुन्हा घडून पाकिस्तानमध्ये घुसून मारण्याची हिंमत आम्ही देतो. मी तर खरं विनंती करेन आपल्या चॅनलच्या माध्यमातून की मोदीजींनी सुरू केलेले हे युद्ध पाक व्याप्त काश्मीरला पुन्हा भारतामध्ये आणून या पाकिस्तानचा कायमस्वरूपीचा बंदोबस्त केला पाहिजे, ही प्रत्येक देशभक्त भारतीयाची भावना आहे. ती भावनेचा विचार करून कदाचित मोदी साहेब हे युद्ध संपेपर्यंत पाकिस्तान या जगाच्या नकाशामध्ये नसेल अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. पुन्हा एकदा माझ्या शूरवीर सैनिकांचं मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
आज पाकिस्तानचे संरक्षण मंत्री आहेत, त्यांनी आजच स्टेटमेंट दिलं की हे सिंदूर, जे तुमचं सिंदूर ऑपरेशन आहे हे थांबावं, हे तुम्ही ऑपरेशन थांबवल्यानंतर आम्ही कोणतीही कारवाई किंवा प्रत्युत्तर आम्ही तुम्हाला देणार नाही. याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, मुळामध्ये 1947 सालापासून पाकिस्तानला आपण बघतो, कथनी आणि करणीमध्ये त्याचा फरक आहे. एका बाजूला आम्ही नाही म्हणायचं आणि 26/11 सारखे हल्ले करून या राज्यातले अतिशय कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांचा बळी घेणं, अशा प्रकारच्या कारवाई अनेक वेळा केल्या. मागच्या 2-2.5 वर्षामध्ये काश्मीर अतिशय शांत पद्धतीने चाललं होतं. काश्मीरमधला सामान्य नागरिक भारताच्या मुख्य प्रवाहामध्ये आला होता आणि तुमचा आमचा परमपवित्र तिरंगा ध्वज लाल किल्ल्या लाल चौकामध्ये गर्वाने फडकत असताना पाकिस्तान अशा पद्धतीच्या कुरापती करत राहणार आहे. म्हणून असल्या त्यांच्या थापांना बळी न पडता माननीय पंतप्रधान मोदयांनी ही जी सुरुवात केलेली आहे, ही सुरुवात पाक व्याप्त काश्मीर आणि जगाच्या नकाशातनं पाकिस्तान नसणं हीच भूमिकेतनं करण्याची आवश्यकता आहे.